सोलापूर जिल्ह्याच्या माढा तालुक्यातील राहुलनगर गावाला सीना नदीच्या महापुराचा वेढा बसला आहे. या गावातील सुमारे सहाशे ते सातशे नागरिक पुरात अडकून पडल्याची माहिती स्थानिक नागरिक विनोद साळुंखे यांनी दिली. सीना नदीला आलेल्या पुरामुळे संपूर्ण गाव ठप्प झाले असून चारही दिशांनी गावाचा संपर्क तुटला आहे. सीना कोळेगाव, चांदणी व खासापुरी धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी नदीपात्रात सोडण्यात आलं आहे. त्यात कोळेगाव धरणातून तब्बल एकावन्न हजार नऊशे साठ क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. याशिवाय माढा, बार्शी व करमाळा तालुक्यातील मुसळधार पावसामुळे सीना नदीच्या पाणलोट क्षेत्रात भरपूर पाण्याची वाढ झाली आहे. यामुळे सीना नदीला महापूर आला आहे. महापुरामुळे नदीकाठी असलेल्या घरांमध्ये पाणी घुसले असून जनावरांचा चारा वाहून गेला आहे. अनेक कुटुंबांची जनावरेही अडकून पडली आहेत. राहुलनगर गावाला जोडणारे निमगाव राहुलनगर, दारफळ राहुलनगर, तांदुळवाडी राहुलनगर आणि जामगाव राहुलनगर हे चारही प्रमुख रस्ते पूर्णतः पाण्याखाली गेल्याने गावाचा बाहेरील संपर्क पूर्णतः तुटला आहे.